व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आमच्या @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी गौरव मानकर, @postmarathीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. भाजपाचे माजी खासदार सुनील मेंढे यांचा भाऊ सध्या बोगस शिक्षक भरती प्रकरणामध्ये फरार आहेत. गोंदिया भंडाऱ्याचे भाजपाचे माजी खासदार सुनील मेंढे यांचे भाऊ satish mendhe हे गोंदियातून सध्या फरार आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत असल्याची सूत्रांकडून मिळालेली माहिती आहे. त्यांना पोलिसांनी वॉरंट सुद्धा पाठवला होता चौकशीसाठी. पोलिसांनी त्या ठिकाणी धाड टाकली होती, परंतु ते त्या ठिकाणी भेटले नाहीत, त्यांच्या घरी भेटले नाहीत. ते सध्या फरार असल्याची माहिती आहे. आणि ही सर्वात मोठी आणि धक्कादायक यावेळीची माहिती आहे, कारण हे जे सर्व प्रकरण सुरू झालं आणि या सर्व प्रकरणाची जी सुरुवात झाली हे खरं तर भंडाऱ्यातील एका प्रकरणामुळे हे सर्व सुरुवात झाली. त्याच एका प्रकरणामुळं मोठ्या अधिकाऱ्याला अटक झाली आणि हे सर्व बिंग फुटलं होतं. आणि त्यानंतर अनेक प्रकरणं या संदर्भामध्ये उघड आले आणि वेगवेगळ्या पद्धतीची एंट्री या प्रकरणामध्ये दिसत होती. आणि जे मूळ प्रकरण हे भंडाऱ्याचं होतं, भंडाऱ्यामधूनच satish mendhe देखील येतात आणि ते नागपूरचे विभागीय शिक्षण विभागीय उपसंचालक होते आणि त्या पदावर, ज्या पदावर उल्हास नरड, वैशाली जामदार होत्या, त्या पदावर satish mendhe देखील होते आणि त्यांनी देखील त्यांच्या पदाचा गैरवापर करत मोठ्या प्रमाणावर बोगस शालार्थ आयडिया तयार केलेल्या आहेत. कुठलीही मधातील कुठली प्रोसेस न करता थेट त्यांचे वेतन काढलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात कोट्यावधीचा घोटाळा त्यामध्ये झालेला आहे. आणि त्यावेळी ज्यावेळी ते नागपूरमध्ये शिक्षण संचालक होते, उपसंचालक होते, त्यावेळी त्यांचे भाऊ हे भाजपाचे खासदार होते, भंडारा गोंदियाचे ते खासदार होते सुनील मेंढे, आणि आता ते माजी खासदार आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून जवळपास 2 ते 2.5 वर्षाचा कार्यकाळ ते त्या ठिकाणी उपसंचालक म्हणून होते. त्यांच्याकडे अतिरिक्त चार्ज सुद्धा होता डॉक्टर अनिल पारदे यांच्यानंतर. आणि म्हणून <clears throat> ज्या पद्धतीनं हे प्रकरण आता पुढे जात आहेत, आतापर्यंत जवळपास 3 उपसंचालक लेवलच्या अधिकाऱ्यांना अटक झालेली आहेत आणि चिंतामण वंजारी यांना सुद्धा हे एक मोठी अटक झालेली आहे. <clears throat> जवळपास 4 ते 5 मोठ्या अटका या ठिकाणी झालेल्या आहेत आणि या प्रकरणी आता आणखी जवळपास 7 ते 8 लोकांची पुन्हा अटक होण्याची शक्यता आहे. आणि या 7 ते 8 लोकांमध्ये कोण आहेत, आम्ही मागच्या काही दिवसांपासून सुद्धा त्या सगळ्या लोकांचे फोटो दाखवून, त्यांचे नाव दाखवून आम्ही सांगितलं होतं की या लोकांची अटक कधी होणार. तर जवळपास ज्यांचे ज्यांचे फोटो आम्ही दाखवले ते सगळे लोकांची अटक आता लवकरच पुढच्या 5 ते 7 दिवसामध्ये होण्याची शक्यता आहे. यामधील काही लोकांनी अटकपूर्व जामीन जरी घेतला असला तरी कोर्टाने त्यांना सांगितलं होतं की यांना जर का अटक करायची आहे तर 72 तासाच्या अगोदर त्यांना त्या पद्धतीची सूचना द्यायची आहे. परंतु सूचना दिल्यानंतर ते त्या ठिकाणी राहणार की फरार होणार हा देखील मोठा प्रश्न आहे. त्यामुळे यापुढच्या काळामध्ये पोलिसांची देखील मोठी कसोटी आहेत, कारण मोठमोठी नावं समोर येत आहेत आणि या मोठमोठ्या नावांना पोलीस कशा पद्धतीनं समोर जाणार, पोलिसांवर आता दबाव येणार का? कारण ही एक जे सतीश मेंढेंची जे काही अटक करायची आहे ती एक मोठी अटक राहणार आहे. यामध्ये त्यांच्या परिवारामध्ये मोठं राजकीय वलय देखील आहे, त्यामुळं पोलिसांवर दबाव येणार का त्यांना, कारण ते फरार झालेले आहेत आणि फरार झाल्यानंतर पोलीस त्यांचा शोध कशा पद्धतीने घेणार, पोलिसांवर दबाव येतील की काय, हे सगळे प्रश्न आहेत. त्यामुळे या प्रकरणाकडे लक्ष राहून ठेवणं गरजेचं आहे. आपण ज्या पद्धतीने पाहिलं की मागच्या 2 दिवसामध्ये वैशाली जामदार आणि चिंतामण वंजारी यांची देखील अटक झालेली आहे. वैशाली जामदार यांना जवळपास बुधवारपर्यंतचा PCR पोलिसांनी मागितलेला आहे कोर्टामध्ये. आता कोर्टामध्ये सध्या या परिस्थितीमध्ये त्या संदर्भात सुनावणी सुरू आहे. त्यांना किमान 4 ते 5 दिवसांचा PCR मिळण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे चिंतामण वंजारी यांना देखील 27 तारखेपर्यंतचा PCR मिळालेला आहे. आता या सगळ्या लोकांच्या माहितीतून आणि तपासातून देखील आणखी अनेक नावं समोर येण्याची शक्यता आहे. त्याच पद्धतीनं ज्या पद्धतीने हे प्रकरण झालं यामध्ये जवळपास पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत 612 बोगस ID प्राप्त झालेले आहेत, ज्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. त्यांचे डॉक्युमेंट ओके आहे की नाही हा सुद्धा मोठा प्रश्न आहे, कारण त्या संदर्भात तपास सुरू आहे. परंतु 612 शिक्षकांना आयडेंटिफाय केलेलं आहे आणि हे 612 शिक्षक कोण आहेत त्याची देखील यादी आम्ही लवकर तुमच्यापर्यंत आणू. या 612 मध्ये कोण लोक आहेत, कारण 1056 लोकांची यादी पाठवण्यात आली होती आणि 1056 लोकांची सगळीची सगळी फाईल्स घेऊन इथल्या अधिकाऱ्यांना पुण्यामध्ये बोलवण्यात आलं होतं आणि त्यामध्ये आम्ही जी मागं बातमी दिली होती की जवळपास 628 फाईल्स या ठिकाणी गायब आहे आणि 628 फाईल्स गायब आहे म्हणजे काय, तर जवळपास 628 हे बोगस लोक असल्याचं आम्ही देखील त्यावेळी सांगितलं होतं. आणि पोलिसांकडून जी काही सध्या माहिती मिळत आहेत पोलिसांच्या सूत्रांकडून, ती आता 612चा आकडा पुढे आहेत आणि 612 आता हे शिक्षक कोण आहेत आणि या शिक्षकांच्या मागे कोण होतं, यांची नियुक्ती कोणी केली, हे कोणत्या शाळेमध्ये आहेत, इथले संस्थाचालक कोण आहेत, हे सगळं आता पुढे येणार आहेत आणि यांच्यावर देखील कडक कारवाई होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा नागपुरातील जो भ्रष्टाचार आहे बोगस शिक्षक भरती संदर्भातील, यामध्ये दररोज नवनवीन अटक होत आहेत, नवनवीन वॉरंट जारी होत आहेत आणि तपासातून वेगवेगळी माहिती देखील आणि खुलासे पुढे येत आहेत. आता खरा मुद्दा हा आहे की अधिकाऱ्यांची तर अटक सुरू आहे, अधिकाऱ्यांना या संदर्भामध्ये दोषी पकडल्या जात आहेत, परंतु जे जे संस्थाचालक यामध्ये अडकले होते, ज्या ज्या संस्थाचालकांच्या आणि मुख्याध्यापकांच्या माध्यमातून या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या सहकार्यातून भरती करण्यात आले, तर या सगळ्या संस्थाचालकांवर देखील कारवाई होणं आवश्यक आहे. तर या संस्थाचालकांवर आता कारवाई केव्हा होणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण संस्थाचालकांची सुद्धा महत्त्वाची भूमिका यामध्ये राहिली आहे आणि संस्थाचालकांनी अधिकाऱ्यांवर दबाव आणून, संस्था चालकांनी त्यांच्या शाळेतील मुख्याध्यापकांवर देखील दबाव आणून अनेक बोगस कामं करून घेतलेले आहेत पैसे घेण्यासाठी आणि 30 लाख 40 लाख पासून तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी घोटाळा आणि पैसे उकळण्याचं काम झालेलं आहे आणि नंतर त्यामध्ये हिस्से वाटणी झालेली आहेत. खरं तर ही सर्व जी चौकशी सुरू आहे हे प्राथमिक शिक्षकांची सुरू आहे. पहिली ते आठवी पर्यंतचे सगळे जे शिक्षक घेण्यात आले त्या संदर्भातील चौकशी आहे, परंतु हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज यांची देखील चौकशी होणं गरजेचे आहे. हे तर प्राथमिक लेवलवर आहेत, परंतु कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये ज्या पद्धतीने 60 लाख 70 लाख रुपयापर्यंत शिक्षक भरतीचे जे रेट्स ठरलेले होते यामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात घोटाळा आहेत आणि यामध्ये यापेक्षा अधिक आणि मोठ्या प्रमाणावर घोटाळा आणि मोठे मासे अडकू शकतात आणि खरं तर त्याची देखील चौकशी व्हायला पाहिजे. तर येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं पोलीस चौकशी करते हे महत्त्वाचं आहे. दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे रवींद्र सलामे नावाचे जे भंडाऱ्यामध्ये भंडारा शिक्षण विभागाचे अधीक्षक जिल्हा परिषदेचे होते त्यांचा देखील अटकपूर्व जामीन अर्ज नागपूर हायकोर्टानं नाकारलेला आहे. त्यांच्या कार्यकाळामध्येच पराग पुडके जे प्रकरण सुरू झालेलं आहे देवताळा या गावामधून नानाजी पुडके महाविद्यालयातील मुख्याध्यापक पराग पुडके यांना बनावट कागदपत्रांच्या आधारे त्यांना मुख्याध्यापक पद देण्यात आलं. तर या सगळ्या प्रकरणामध्ये रवींद्र सलामे यांचा अटकपूर्व जामीन अर्ज नाकारलेला आहे, त्यांची सुद्धा लवकर अटक होण्याची शक्यता आहे. आणि आता या प्रकरणामध्ये अनेक नवनवीन नावं पुढे येत आहेत. मोठमोठ्या अधिकाऱ्यांना आणखी जवळपास 7 ते 8 अधिकाऱ्यांची अटक होण्याची शक्यता आहे. पुढच्या एका आठवड्यामध्ये या प्रकरणामध्ये जवळपास आता 15 अटका होण्याची शक्यता आहे, म्हणजे आतापर्यंत 6 ते 7 अटक झालेले आहेत. उल्हास नरड सध्या बाहेर आहे. उल्हास नरड यांना जामीन मिळालेला आहे. निलेश मेश्राम यांना जामीन मिळालेला आहे. निलेश वाघमारे यांचं निलंबन झालेलं आहे. काही लोकांना देखील जामीन मिळालेला आहे आणि नवीन त्या ठिकाणी अटक सुद्धा या ठिकाणी होत आहेत. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये कोणाची अटक होणार, satish mendhe यांची अटक होते का हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण त्यांचं सर्व बॅकग्राऊंड हे पॉलिटिकली आहेत आणि पॉलिटिकली जर का काही दबाव असला तर पोलीस या प्रकरणी काय करणार, कारण ज्या पद्धतीने इतर लोकांची अटक होत आहे त्या पद्धतीनं satish मेंढेंची देखील अटक होते की नाही हे आता आपल्याला बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आम्ही देखील या सर्व प्रकरणी लक्ष ठेवून आहेत आणि या संदर्भातील नवनवीन बातम्या आणत आहोत. सर्वप्रथम आम्ही @postmarathीने ही बातमी लावून धरली होती आणि सुरुवातीपासून मागच्या एका महिन्यापर्यंत जवळपास आम्ही 28 ते 30 एपिसोड या प्रकरणी केलेले आहेत आणि सर्व बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत आहेत. अनेक अधिकाऱ्यांचे नाव आणि फोटो घेऊन आम्ही सांगितलं होतं की यांना अटक कधी, काही लोकांना अर्ध्या रात्री अटक होते, परंतु या अधिकाऱ्यांना अर्ध्या रात्री जामीन कसा काय मिळाला होता हा देखील महत्त्वाचा प्रश्न होता आणि त्यांना जामीन कोणी मिळवून दिला होता, पोलिसांची त्यावेळीची काय भूमिका होती. परंतु आता कुठेतरी नागपूर पोलिसांनी या संदर्भामध्ये SIT स्थापन केल्यानंतर या प्रकरणाला वेग आलेला आहे. एक महिला अधिकारी या प्रकरणाचा पूर्ण तपास करत आहेत आणि जलद गतीनं सध्या तपास सुरू आहे. त्यामुळे फक्त नागपूरचं जरी हे प्रकरण असलं तरी सुरुवातीपासूनची जी मागणी आहे की हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची चौकशी झाली पाहिजे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे प्रकरण आहे, संपूर्ण महाराष्ट्राची SITच्या माध्यमातून किंवा न्यायालयीन चौकशी याची झाली पाहिजे, अशी देखील मागणी पुढे येत आहे. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.